जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांसाठी महत्त्वाची बातमी समोर येते. खरे तर ही योजना गेल्या वर्षी सुरू करण्यात आली आहे. जून 2024 मध्ये या योजनेची घोषणा झाली आणि त्यानंतर जुलै 2024 पासून या अंतर्गत पात्र ठरणाऱ्या महिलांच्या खात्यात आर्थिक लाभ जमा होण्यास सुरुवात झाली. या योजनेच्या माध्यमातून पात्र ठरणाऱ्या महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जात आहेत. आतापर्यंत या योजनेच्या पात्र महिलांना जुलै 2024 ते जून 2024 या काळातील एकूण 12 हप्ते देण्यात आलेत. ही योजना राज्यात सगळीकडे सुपरहिट झाली आहे. या योजनेच्या जोरावर राज्यात महायुतीचे सरकार आलं, पण या योजनेबाबत आता काही अडथळे सुद्धा समोर येत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार राज्यातील फडणवीस सरकारनं लाडकी बहीण योजनेसाठी काही नवीन निकष लावल्यामुळे काही महिलांची नावे वगळण्यात आली आहेत. तसेच गेल्या काही महिन्यांपासून या योजनेत पोर्टल सुद्धा बंद आहे. एवढंच नाही तर काही महिलांना जून महिन्याचा लाभ मिळाला नसल्याची बाब सुद्धा समोर आली आहे. जून महिन्याचा हप्ता जुलै महिन्याच्या सुरुवातीलाच लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा करण्यास सुरुवात झाली. जून महिन्याच्या हप्त्यासाठी 30 जून 2025 रोजी राज्य सरकारकडून 3600 कोटी रुपयांच्या निधी वितरणाला मान्यता देण्यात आली. यानंतर जुलैच्या पहिल्या आठवड्यात लाडक्या बहिणींना जून महिन्याचा हप्ता प्रत्यक्षात मिळाला. पण अशाही काही महिला आहेत ज्यांना जून महिन्याचा लाभ मिळाला नाही. दरम्यान आता या संदर्भात एक नवीन माहिती समोर येते आहे. मिळालेल्या माहितीनुसार सरकारकडून लाडक्या बहिणींच्या खात्यात जुलै महिन्याचा हप्ता येत्या काही दिवसांनी जमा केला जाणार आहे. जुलै महिन्याचा हप्ता हा या महिन्याच्या तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यात जमा होण्याची शक्यता असून जुलै महिन्याच्या हप्त्यासोबतच ज्या महिलांना जून महिन्याचा हप्ता मिळाला नाही त्यांना जून महिन्याचा हप्ता सुद्धा दिला जाईल असा दावा मीडिया रिपोर्टमध्ये केला जात आहे. जुलैच्या पहिल्या आठवड्यात लाडकी बहीण योजनेच्या काही महिलांना जून महिन्याचा हप्ता मिळाला असला तरी सगळ्यांनाच मिळालेला नाही. दरम्यान ज्या महिलांना जुलैच्या पहिल्या आठवड्यात जून महिन्याचा हप्ता मिळाला नाही त्यांना आता जुलै महिन्याच्या हप्त्यासोबतच जून महिन्याचा हप्ता दिला जाऊ शकतो. म्हणजेच राज्यातील काही लाडक्या बहिणींना जून आणि जुलै अशा दोन्ही महिन्याचे 3000 रुपये मिळण्याची शक्यता आहे. मात्र या संदर्भात सरकारकडून अधिकृत माहिती हाती आलेली नाही. यामुळे ज्यांना जून महिन्याचा लाभ मिळालेला नाही त्यांना जून आणि जुलै या दोन्ही महिन्याचा लाभ सोबतच मिळणार का हे पाहणं उत्सुकतेचं राहणार आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.